नमस्कार मंडळी, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हणजे आनंदाचा, प्रकाशाचा आणि नव्या आरंभाचा उत्सव. आज आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीस साली दिवाळी नेमकी कधी आहे. सगळ्यांना प्रश्न पडला आहे, दिवाळीची नेमकी तारीख कोणती आहे, लक्ष्मीपूजनासाठी कोणता दिवस आणि मुहूर्त हा खास आणि शुभ मानला जातो आणि दीपावलीचे महत्त्व, कथा, व्रत, पारंपरिक रुची आणि घरगुती पूजाविधी या सगळ्या गोष्टीबद्दल आज आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर सगळ्यांना प्रश्न आहे, दिवाळी ही नेमकी वीस ऑक्टोबर रोजी आहे की एकवीस ऑक्टोबरला आहे? पण दिवाळी दोन हजार पंचवीस वीस ऑक्टोबर सोमवार रोजी आहे, कारण या दिवशी लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि कडप्प अमावस्या देखील याच दिवशी आहे. अमावस्या ही वीस ऑक्टोबर दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. परंतु लक्ष्मीपूजनाचा सगळ्यात शुभ काळ हा वीस ऑक्टोबरला आहे आणि विशेषतः संध्याकाळी दिवाळी साजरी केली जाते, लक्ष्मीपूजन साजरी केलं जातं. म्हणूनच आपल्याला वीस ऑक्टोबरलाच दिवाळीचं लक्ष्मीपूजन साजरी करायचं आहे. आणि लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळामध्ये केलं जातं. प्रदोष काळ हा संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटांचा आहे. त्यामुळे या काळामध्ये लक्ष्मीपूजन करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यासोबतच दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव आहे. अंधकार आणि अज्ञानावर विजय मिळवून नवे ज्ञान, सौख्य आणि समृद्धी आपल्या जीवनात येते असा भारतीय संस्कृतीचा संदेश आहे. श्रीरामाचे अयोध्या प्रवेश, देवी लक्ष्मीची प्रसन्नता, जैन धर्मातील महावीरांचे निर्वाण आणि शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षांची सुरुवात हे दिवाळीचे विविध पैलू आहेत. दिवाळीच्या संध्याकाळी घरातील स्वच्छता, रांगोळी, दिवे आणि फुलांची सजावट केली जाते. प्रदोष काळात स्थिर लग्न मुहूर्त आणि अमावस्या तिथी हे दोन्ही मिळून वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून आठ मिनिटे ते आठ वाजून अठरा मिनिटे लक्ष्मीपूजनासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि योग्य वेळ आहे. कारण दोन हजार पंचवीस मधील दिवाळी आणि लक्ष्मीपूजन यासाठी बहुतेक सारे भारतीय पंचांग आणि धर्मशास्त्र वीस ऑक्टोबरचाच दिवस प्रमाण करतात, कारण या दिवशी प्रदोष काळ आहे, स्थिर वृषभ लग्न आहे आणि अमावस्येची तिथी आहे. तिन्हीही एकत्र येतात. म्हणून आपल्या घरासाठी आणि कुटुंबासाठी लक्ष्मीपूजनाला एक वीस ऑक्टोबर सोमवार हा दिवस निवडावा आणि याच दिवशी आपण लक्ष्मीपूजन करून घ्यावं. दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनासोबतच घरगुती कथा सांगाव्यात, जसं की श्रीरामाचे अयोध्यात आगमन, देवी लक्ष्मीचे पृथ्वीवर आगमन, नरकासुराचा वध आणि श्रीकृष्णाचा विजय या कथांचे साधे आणि आकर्षक भाषेमध्ये वर्णन आपण करू शकता. त्यासोबत दिवाळीमध्ये घरामध्ये रांगोळी, दीप सजावट आणि गोड पदार्थ बनवा आणि ही दिवाळी खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरी करा. दिवाळी साजरी करा लक्ष्मी दिवाळी साजरी करा लक्ष्मीपूजन न विसरता, योग्य मुहूर्त, योग्य वेळ आणि शुभ संकल्प करून आणि आपल्या जीवनामध्ये आनंद आणि भरभराटीला स्थान द्या. शुभ दीपावली. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.